अ, राणे साहेबांचं त्या ठिकाणी अ, आज उमेदवारी अर्ज भरला आहे. म्हणजे आता खऱ्या अर्थाने अ, उद्धव ठाकरे गट विरुद्ध कमळ अशीच लढत होणार आहे. कसं बघताय याच्याकडे?
नाही, कमळ असं नाही म्हणणार मी. आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध ना नारायण राणे कुटुंबीय अशीच लढत होणार ती. आणि त्यामुळे नारायण राणे ही ब्याद अशी आहे ती कमळाला पण परवडणारी नाही आहे. शिवसैनिक तर म, पेटून उठलाच आहे शिवसेनेच्या पहिल्या गद्दाराला धडा शिकवायला. त्यामुळे ही लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे आणि त्यांचे कुटुंबीय.
अ, हाय व्होल्टेज लढत होईल असं वाटतं तुम्हाला?
अजिबात होणार नाही. वन साईड मतदान होऊन ह्या रिझल्ट ज्या वेळेला होईल त्यावेळेला विनायक राऊत यांचा विजय किमान अडीच लाखाच्या पुढे तर होणारच होणार मताधिक्याने.
जोरदार शक्ती जोरदार नारायण राणेचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं या ठिकाणी.
केविलवाणा प्रयत्न केला होता शक्तिप्रदर्शन दाखवायचा, त्यामुळे मी पाहिलं इकडून तिकडून ठेकेदारांच्या गाड्या भरून आणल्या होत्या आणि त्याच्यामधले मतदार किती आणि त्यांना फक्त चढवाचढवी करणार किती हे दिसून आलेलं आहे.